हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर हॅप्पी संडे. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर चला, इकडे बघा, हे मयंक उठला आहे तरी बी कसला नाटकं करतोय बघा. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग कर यांना, गुड मॉर्निंग कर.
Good morning.
कसे आहात?
तू श्री स्वामी समर्थ बोलायची विसरली.
हो का? म्हण ना मग.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. तर आयुष्य एकदाच आहे, मन मारून नाही तर मन भरून जगा आणि कोणाचा अन्याय अत्याचार सहन करू नका, कारण अन्याय सहन करणारा हा सर्वात मोठा गुन्हेगार असतो. अन्याय करणारा तर दूरच राहिला, पण जो सहन करतो तोच खरा गुन्हेगार असतो. कारण आपण सहन केलंच नाही तर आपल्यावर कोणी अन्याय करणारच नाही, बरोबर ना? तर चला, या विषयावर बोलू आपण नंतर. उठा आता, उठा, आंघोळ वगैरे करा, आवरा, मला पण काम आवरू द्या. हं? आज कुठं जायचं?
कात्रजला.
आमचा संडे हा फंडे असतो. दरवेळेस आमच्याजवळ पैसे असू नाही तर नसू, आम्ही हिंडायला जातच असतो, नाही का रे? फिरायला, है ना?
जर पैसे नसले तर कात्रजला.
हां, पैसे असले नसले तरी बी आम्ही एकदा चक्कर मारूनच येतो बाहेरून. लय बोर होतं आम्हाला शाळेत, है ना? <laughs> मग उठतो का आता?
अण्णा.
हां.
थंडी वाजतीये.
कशी थंडी पडती तुमच्याकडे? थंडी कशी आहे आम्हाला कमेंट करून सांगा. आमच्याकडे लय जबरदस्त थंडी आहे. जबरदस्त म्हणण्यापेक्षा एवढा बर्फ पडतोय आमच्याकडे, आहे ना? आता किती वाजले? आम्हाला उठायला उशीर झाला, 10 वाजले. तर धुक्कं लय धुक्कं पडलेलं आहे आज पण. असू द्या, चला तर आपण कंटिन्यू करूया आवरायची कामं पटपट. आणि मग काय होते, आजचा दिवस कसा जातो. इकडं आंघोळीला पाणी ठेवले, इकडं दूधवाला आला होता, आता दूध तापवायला ठेवले. आता फ्रेश होऊन पटकन चहा पाणी झालं की मग आवरतो आम्ही. मग घरातले कामं, धुणं भांडे, झाडू फरशी, स्वयंपाक, हेच असतो आमचा डेली रुटीन. तर चला, हां, अजून एक गुड न्यूज द्यायची होती तुम्हाला. ती म्हणजे अशी की माझी झोमॅटोची जी ID होती, ती ID मला इकडे ओपन करायची होती. त्यामुळे ती ID open करण्यासाठी मी अप्लाय केलं की मला ट्रान्सफर करायची ID, कारण ऑलरेडी मी शिर्डीला काम केलेलं आहे झोमॅटोमध्ये. तर झोमॅटोची ID इकडे ट्रान्सफर करायची होती पुण्याला, तर ती झालेली आहे आणि मी लवकरच काम सुरू करणार आहे. तर एवढंच सांगायचं होतं की एक प्रकारे म्हणजे जॉब भेटला तर त्याच्यामध्ये आपणच मालक आहे ना, आपणच सगळे काही. त्याच्यामुळे टेन्शन नाही, कोणी आपला मालक नाही. आपल्या मनावर येईल तेवढं ऑर्डर मारा आणि तेवढे पैसे कमवा, बरोबर? तर हा अशा प्रकारे झोमॅटोचा जॉब जॉईन केलेला आहे असं समजू शकता. बाकी राहिली गोष्ट, स्टार्ट कधी करणार तर एकदा तारीख होऊन जाऊ द्या कोर्टाची, मग त्याच्यानंतर मी स्टार्ट करणार आहे ते जॉब. तर ठीक आहे, तर चला आवरते आणि बोलते थोड्या वेळाने तुम्हाला. तो मिलेंगे ब्रेक के बाद, तुम व्हिडिओ में कंटिन्यू बने रहो. Friends, welcome back. तर ब्रश वगैरे झालं, चहा ठेवला इकडे बघा. या चहा प्यायला, चहा का चहा, हॅपी हॅपी बिस्किट पण आहे सोबत. आणि कोणाकोणाला हॅपी हॅपी बिस्किट आवडतं मला नक्की कमेंट करून सांगा. रात्रीची चपाती होती मस्त, तुपामध्ये गरम करून खाणार आहे चहासोबत, लई भारी लागते. तुम्ही पण ट्राय करा एकदा. मयंकला मटकी आवडते, हे बघा मयंकसाठी मटकी भिजत घातली होती, त्याला कोंब येण्यासाठी काढून ठेवलेले आहे. आता मस्त कोंब आल्यावर त्याला मटकीचा उसळ आणि भाजी करून द्यायची. तर मयंकची फेवरेट आहे मटकी. आता मयंक काय करतो बघू आपण. मयंक, मयंक काय करतो बाबा? मयंक इकडं अभ्यास करतो. कोणता अभ्यास आहे असला मयंकचा हा? दाखव काय काय लिहिलं मला पाहू दे. दाखव काय काय लिहिलं पाहू दे. बाई बाई, हे काय आहे? ॲपल. मग हे काय आहे?
हे फळांचं नाव आहे.
हां.
हे गाड्यांची नाव आहे.
हां.
आता हे वॉटर ॲनिमल्स.
वॉटर ॲनिमल्स, वा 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 वा, व्हेरी गुड व्हेरी गुड. पाहू पाहू लिहितो का तू? हे सगळं तू लिहिलंय का?
हे घाण झालंय म्हणून.
तू लिहिलंय? दाखव मला काय काय लिहिलं, दाखव दाखव. मयंक कसा अभ्यास करतो पा. हे सगळं मयंकने लिहिलेलं आहे बघा. आणि मी हे राईट राईट कोणी दिले तुला?
मी दिलं.
अरे देवा, तूच मास्टर आणि तू स्टुडंट झाला, तू तर हुशार झाला मग तर आता.
हे टेबल.
हां, हे टेबल लिहिले मयंकने बघा.
वन.
मयंक आता उठल्या उठल्या.
इथं 1 2 100 पर्यंत कुठे?
हां.
100 पर्यंत.
मग हे काय लिहिलं रे तू? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 असं लिहिलं का?
हां.
Very good. मग हे 2 1 जा 2, 2 2 2 जा 4, 2 2 जा 6, 2 2 जा 8 असं लिहिलं का?
10 2.
तर मयंक अभ्यास करतो बघा. आता मयंक शेठ आवरा ना मग, चहा पाणी घ्या ना जरा. हां नाही करा मग अभ्यास. तर चला आता मी इकडं चहा वगैरे घेते. आपला चहा उकडला इकडं. या तुम्ही पण चहा प्यायला आणि सोबतच बिस्किट खायला. हां, तर एक गोष्ट शेअर करायची होती. खूप बोर झालेले आहेत सगळे, दिसत आहे मला सगळे बोर झालेले आहेत. तेच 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 टॉपिक रोज रोज रोज, काहीतरी नवीन पाहिजे. तर मला असं वाटतं, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की मी माझी थोडक्यात स्टोरी सांगणार आहे सुरुवातीपासून. आणि तसंही हाही माझा रिअल लाईफचा चॅनल आहे, तोही माझा रिअल लाईफचाच चॅनल होता, म्हणून जे आहे ते आम्ही दाखवत असतो. डेली ब्लॉग, एंटरटेन, सगळे सगळे ऑल टोटल गोष्टी आल्या, दुखण्या सुखण्यापासून हसण्या रडण्यापर्यंत. तर लवकरच मी माझी स्टोरी सांगणार आहे, पण या व्हिडिओमध्ये नाही. आजचा हा व्हिडिओ होऊन जाऊ द्या आणि त्याच्यानंतर मी रोज कंटिन्यू माझी स्टोरी सुरुवातीपासून स्टेप बाय स्टेप, कारण खूप जण कन्फ्यूज आहेत, जे लोक मला अजिबातच ओळखत नाही. खूप सारे लोक असे पण आहेत यूट्यूबवर जे माझे व्हिडिओ बघतात, पण त्यांना म्हणजे जराही काही माहीत नाही की नेमकं काय चाललेलं आहे, हे कशाबद्दल रोजचे व्हिडिओ पडतात काय, म्हणजे खूप कन्फ्यूज आहेत. मला असे मेसेज पण येतात की ताई तू कुठून आहे काय वगैरे वगैरे. तर सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप मी माझी स्टोरी सांगणार आहे, जेणेकरून जे लोक नवीन बघतायत त्यांना काही कन्फ्युजन होणार नाही. सुरुवातीपासून कसं शिक्षण झालं, कसं कोणी सांभाळलं, कोण आहे कोण नाही, कशा कशा पद्धतीने लग्न झालं, लग्नानंतर काय काय त्रास झाला, कशामुळे सोडलं, कोण परत आयुष्यात, ह्या सगळ्या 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 गोष्टी मी सांगणार आहे स्टेप बाय स्टेप. तर त्याच्यामुळे आपण स्टोरीचे भाग करू, पार्ट 1 पार्ट 2, आणि जेवढे पार्ट होतील सगळी स्टोरी क्लिअर करून टाकू एकदाची, म्हणजे कोणाला कन्फ्युजन होणार नाही, बरोबर? तर असं ठरवलेलं आहे. कोणाकोणाला आवडेल माझी स्टोरी ऐकायला मला नक्की कमेंट करून सांगा, सपोर्ट करा. आणि कसं आहे, माणूस हा जन्मताच वाईट नसतो, त्याला परिस्थिती वाईट करते किंवा काहीतरी अनुभव असतात, त्या पद्धतीने तो शिकत जातो, घडत जातो, त्यात आपली काही चुकी नसते. आता माझा जो काही स्वभाव बनलेला असेल त्याला अनुभव कारणीभूत आहेत. जेवढे मला अनुभव आलेले आहेत ना, त्या सगळ्या अनुभवामुळे आज माझा हा स्वभाव आहे. नाहीतर मी एवढी अशी होती की सगळ्यांचं मन जिंकून घेणार आणि सगळ्यांना आवडायची, सगळे बोलायचे की खरंच करिश्मासारखी मुलगीच नाही. पण आज काही असं झालंय, चार लोक वाईट पण बोलतात, पण त्या चार लोकांच्या वाईट बोलल्याने मला जराही फरक पडत नाही, कारण वाईट दुसऱ्यांना तेच बोलतात जे स्वतः वाईट असतात, बरोबर ना? तर चला थोड्या वेळाने बोलते, सगळं आवरते, मग कंटिन्यू करू आपण हा व्हिडिओ.
हॅलो, हाय, या चाय प्यायला.
हां, एवढा वरडू नको. मयंकला बी कळतं की व्हिडिओ चालू झाल्यावर कसं राहायचं. त्याची पॅन्ट वर होती,
अरे, सांगू नको.
बाथरूममध्ये गेलता, पॅन्ट वरली झाली तर त्यांनी वर केली पॅन्ट. परत व्हिडिओ चालू केला का थांब थांब मला पॅन्ट खाली करू दे. म्हणजे एवढीशा लेकराला तरी कळतं की व्हिडिओ चालू झाल्यावर आपले कपडे कसे नेटके ठेवायचे. बघा, या चहा प्यायला आणि मयंक चहा बिस्किट खातोय आणि बोरमिटा टाकून दिले दुधामध्ये. चहा नाही बरं का, ही चहा आहे माझी इकडं, दुधामध्ये बोरमिटा टाकून दिलाय मयंकला. तर मयंक, मला एक गोष्ट सांग, तुला कशाची कमी करते का? तू जे मागतो ते देते ना मी खायला, हां, जे पाहिजे ते खायला देते ना. गरिबीची जाणीव बी पाहिजे लेकरांना. काय राहिलं आता तुया?
प्लेट.
प्लेट कशाला लागते?
बिस्किट टाकून खायचे मला याच्यात.
अरे अरे थांब थांब,
टाकायचे.
हां बस.
उलटी टाकते मी.
तसं काऊन करतो?
टाक टाक.
मला दे ना एक बिस्किट. बस नीट बस, येळेवान नको करू, नीट बस बरं तू. तर या सांडन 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 नीट हळूच. Very good. अरे अरे अरे, सगळे बिस्किट टाकले का तू त्याच्यात?
हा.
मग आता मला सांगा, जे पाहिजे ते खायला प्यायला आहे, चांगल्या शाळेत शिक्षण आहे, सगळं आहे, दुखलं सुकलं बघायला दवाखाना, सगळ्या गोष्टी होतात, खाणं पिणं जे पाहिजे ते. अजून कशा पद्धतीने पोराला सांभाळायचं? तुम्ही बी तुमचे पोरं एवढ्या चांगल्या पद्धतीने सांभाळत नसणार जेवढी मी सांभाळते.
नुसतं आई म्हणल्याने कोणी आई होत नाही, बाप म्हणल्याने कोणी बाप होत नाही. कर्तव्य पार पाडावं लागतं, जे की मी एकदम 100% परफेक्ट पाडते. आपल्या पोरांकडे लक्ष देणं बी गरजेचं आहे, त्यांना स्वच्छ ठेवणं बी गरजेचं आहे. असं गच्चड नाही ठेवत मी माझ्या पोराला, सगळं लक्ष देते. तो स्वतः स्टँडर्ड राहतो, चांगला राहतो, स्वच्छ. तर या बोलू थोड्या वेळाने. ह्या मयंक कसं झोपतो पा, याला सगळी दुनिया भराची थंडी वाजून आलेली आहे भर दुपारी. म्याव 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 म्याव. मयंकची आंघोळ झाली, तयारी झाली. मयंकला फरसन खायचंय है ना?
नाही, मॅगी.
मॅगी खायची? मॅगी नाही खायची जास्त, फरसन खा फरसन.
थंडी.
थंडी वाजली? आता झाडून पुसून काढलं, त्याच्यामुळे फॅन लावलाय. मग मयंकला थंडी वाजून राहिली फॅन लावला म्हणून, है ना रे?
अरे, मला मॅगी दे की.
मॅगी नाही खायची, फरसन खायचं. ते लोक म्हणता, कमेंट करता पाय मॅगी खाणं चांगलं नाहीये, किडे राहता म्हणे मॅगीत.
मला मॅगी खायचं.
मॅगी खायची? किडे राहता म्हणे मॅगीत.
नाही. चांगलं नाही आमचं.
झाडून पुसून काढलं, अजून काम नाही आवरले. रविवारचं आमचं असंच असतं. झाडून पुसून काढलं, भांडे घासले, किचन ओटा घासून पुसून काढला. आता अजून देवपूजा करायची आहे, उशीर झालाय. मयंकला थंडी वाजते म्हणून इकडे झोपला मयंक. ये ये, मी फरसन देते, चल. तर आज आहे संडे आणि आज उठायला उशीर झाला आम्हाला, त्यामुळे देवपूजेला सुद्धा उशीर झाला. तर उशीर का होईना देवपूजा आटपून घेतली, देवपूजा वगैरे केली, मस्त फुलं चढवले. बघू शकता आणि सिटीमध्ये फुलं भेटणं आहे ना लय अवघड आहे बाबा, पण तरी पण शिंदे साहेबांनी आणलेले आहेत फुलं, विकत घ्यावं लागतात फुलं. तर इथं मी स्वामींपुढे चिठ्ठी ठेवलेली आहे. कशाची चिठ्ठी आहे ही मी वेळ आल्यावर नक्की सांगेल. तर माझं काही प्रश्न सुटत नाही त्यावेळेस मी स्वामींपुढे चिठ्ठी ठेवत असते. तर देवपूजा वगैरे झाल्यानंतर इथं मयंकने पण पाया पडल्या. तर मयंकला ती चिठ्ठी उचलायला लावली मी, कारण मी जेव्हा पण चिठ्ठी ठेवते ते मयंकलाच उचलायला लावते. लहान मुलांनी उचललेली चांगली म्हणजे चांगली असते म्हणतात. तर इथं चिठ्ठी वगैरे उचलली मयंकनी आणि चिठ्ठी कशाची आहे काय हे योग्य वेळ आल्यावर मी सांगेनच, पहिले माझं काम होऊन जाऊ द्या. त्यानंतर मी मयंकला मॅगी खायची होती, तर त्याला अगोदर मी फरसण खायला दिलं. त्याला म्हणलं मॅगी होते तोपर्यंत तू फरसण खा. तर मयंक इथं फरसण खात होता आणि त्याच्यासाठी मी मॅगी केली. तितक्यात तर आमचे शिंदेसाहेब येऊन टपकले. आता शिंदेसाहेब आले म्हणल्यावर त्यांना चहा ठेवायचा होता, तर इथं एका साईडला चहा ठेवलं आणि त्याच्यानंतर इकडे मयंकसाठी मॅगी पण होत होती. तर इकडे माझी चहा नाश्त्याची तयारी होते, तोपर्यंत इकडं मयंक शेठ आणि शिंदेसाहेब मस्त्या करत होते. तर इकडं आपला चहा नाश्ता रेडी आहे. मी तर सकाळी चहा नाश्ता केला होता, पण हे परत एकदा दुपारचा चहा नाश्ता, म्हणजे शिंदे साहेब आले त्याच्यामुळे त्यांच्यासाठी चहा केला. मयंकला मॅगी खायची होती त्यामुळे मॅगी, आणि लगेच मला लवकरच स्वयंपाकाला लागायचं होतं. अजून स्वयंपाक करायचं, जेवण करायचं. त्यानंतर आज संडे आहे आणि दर संडेला आम्ही फिरायला जात असतो कुठंतरी. तर शिंदे साहेबाला उठा उठा करते, ते यांच्या मस्तीच चालू होते अजून पण. तुझी का प्लेटातली?
प्लेटातली?
का वाटतली?
वाटेतले त्यांची. अरे बापरे, बसा, या चहा नाश्ता करायला.
बिस्किटचा पुडा दे आपलं.
बिस्किट या चहा प्यायला.
मग मला बी दे.
आमचा एकदा चहा नाश्ता झालेला आहे, परत एकदा दुसऱ्यांदा.
Hello friend,
Hello friends, welcome back.
welcome back.
चिडवू नका बरं का बिनकामाचं.
चिडवू नका कामाचं.
तिकडं जा ना.
हा, मी तुझ्यासारखं लेडीजच्या हसत.
हां हां राहू द्या, राहू द्या, साईडला वा, साईडला वा ना.
हा, बोल. बोल नाही.
तर हॅलो फ्रेंड्स, welcome back. आमचं आज एकदा सोडून ते खोला, एकदा सोडून दोनदा आमचा चहा नाश्ता झालेला आहे. आता स्वयंपाकाची तयारी चालली इकडे. तर मी आज करणार आहे शेवगे शेंगा. लय दिवस, लय दिवस झाले, लय दिवसातून बघितले शेवगे शेंगा आणि बटाट्याची भाजी. तर हे बघा, अशा पद्धतीने शेवग्याच्या शेंगा आणि बटाटे मी सोलून घेतलेले आहेत, शिलून घेतलेले आहेत. आणि आता मी करणार आहे भाजी. तर सर्वात अगोदर तेलामध्ये शेवग्या शेंगा आणि बटाटे उकडायला टाकायचे. तर स्वयंपाकाला लागलेली मी, स्वयंपाक करायचं, जेवण वगैरे करायचं, मग आम्हाला जायचं आहे फिरायला, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. तर एकदा स्वयंपाक करू द्या, भाजी कशी बनवते ते तुम्हाला दाखवते मी, कंटिन्यू करा. चिडवतात शिंदे साहेब मला. परत एकदा आमचा दुसऱ्यांदा चहा नाश्ता झाल्यानंतर मी कपडे वगैरे वॉश करून घेतले, कपडे राहिलेलेच होते. त्यानंतर धुणं भांडे झाडू फरशी झाली की स्वयंपाकाला लागली. एकदा चहा नाश्ता वगैरे झाला, परत चहा नाश्ता झाला, म्हणजे माझा तो ऑलरेडी झाला होता. परत शिंदे साहेब आले त्यावेळेस त्यांच्यासाठी चहा नाश्ता, परत मयंकला मॅगी खायची होती, मॅगी करून दिली. इकडे मी करते आता स्वयंपाक. तर स्वयंपाक तर आज भाजी करते शेवग्याचे शेंगा आणि बटाट्याची. सर्वात अगोदर मी तेला मिठामध्ये शिजवून घेत असते शेंगा आणि त्यानंतर मसाल्यामध्ये भाजी करत असते. तर अशी असते माझ्या भाज्यांची रेसिपी. तर कशी वाटते तुम्हाला, आवडत असेल तर नक्कीच सांगा, कमेंट करत जा, लाईक करत जा, कमेंटद्वारे नक्की कळवत जा. तर इकडं मी तेला मिठात उकळायला टाकल्या, पहिले तेल टाकलं, त्यानंतर शेंगा टाकल्या, बटाटे टाकले, हळद टाकली, मीठ टाकली, त्यानंतर पाणी टाकलं आणि त्या शेंगा उकळायला ठेवल्या. तोपर्यंत आपला मसाला तयार करू म्हणलं, त्यामुळे याच्यामध्ये मस्तपैकी टमाटर काटून घेतलं, त्यानंतर लसूण, अद्रक, खोबरं भाजून घेतलं, कांदा भाजून घेतला, कोथिंबीर घेतलं. अशा पद्धतीने हा आता मसाला आपण थोडासा पाणी टाकून काढणार आहे मिक्सरमधून. तर मसाल्यामध्ये अशी भाजी करत असते मी शेवगे शेंगाची. तुम्ही कशी करता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी मी स्वतःच्या मनाने करते हे रेसिपी वगैरे पाहून नाही. तर इथं शेंगा शिजलेल्या आहेत, शेंगा आणि शेंगा मी एका साईडला काढून ठेवले पातेल्यामध्ये आणि याच्यामध्येच आपण आता तेल टाकून करणार आहे भाजी.
हे शिजलेले बटाटे.
आणि ऑलरेडी मी मसाला काढून ठेवलेला आहे मिक्सरमधून. माझा मोबाईल ठेवायचा स्टँड तुटला आहे, त्यामुळे इथं एका हाताने मोबाईल पकडून ठेवला आणि एका हाताने म्हणलं भाजीची रेसिपी दाखवा. तशी गरज तर नाही आहे, पण काही काही लोकांना असं वाटतं की मला भाज्याच येत नाही, त्याच्यामुळे म्हणलं चला रेसिपी दाखवा. तर इथं सर्वात अगोदर 1-1.5 पडी तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण टाकणार आहे जिरा आणि मोहरी. तर प्रत्येक मसाल्यामध्ये मी जिरा आणि मोहरी वापरतच असते भाजीला. नंतर इथं शिंदे साहेबांना उभं करून ठेवलं, म्हणलं मोबाईल धरून ठेवा. तर तेल टाकला, जिरा मोहरी टाकली. त्यानंतर जो मिक्सरमधून मसाला काढलेला होता कांदा टमाटरचा, तो मसाला टाकला. तेलामध्ये मस्त लाल तिखट टाकलं, धनिया पावडर टाकलं, चिकन मसाला टाकला. अशा पद्धतीने तुमच्याकडे जे जे मसाले आहेत ते सगळे टाकू शकता. तर जेवढे मसाले होते तेवढे सगळे मसाले टाकले आणि मस्त तेल सुटोस तर या परतून घेतलं. तर अशा पद्धतीने करत असते मी शेवग्या शेंग्याची भाजी. तर तुम्ही कशा पद्धतीने करता ते मला नक्कीच सांगा. आणि जी मी मेथीच्या भाजीची रेसिपी दाखवली होती ती रेसिपी कोणाला आवडली नाही वाटतं आणि मला पण आवडत नाही तशी, पण ते कसं तिकडं करत होते माझ्या सासरी, त्याच्यामुळे ट्राय केली होती. तर असू द्या, इथं शेंगा आणि बटाटे टाकून दिले. अशा पद्धतीने आपली भाजी तयार झालेली आहे आणि याच्यामध्ये अजून पाणी आणि मीठ टाकायचं. तर मग कशी वाटली माझी शेवग्या शेंगाच्या भाजीची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर नक्की लाईक करा. नंतर इकडे मी पटापटा चपात्या करून घेतल्या. भाजी चपाती झाली तोपर्यंत एक फोन आला होता मला, तर त्या फोनवर बोलत बसली बाबा. मग काय, फोनवर बोलता बोलता इकडं गरम केलं तूप आणि तुपाच्या चपात्या केल्या. तर मस्तपैकी या तुपाच्या चपात्या आणि शेवग्या शेंगाची भाजी खायला.
हॅलो फ्रेंड्स, welcome back. जेवण वगैरे झालं आमचं. शेवग्या शेंगाची भाजी, भाजी लई तिखट झाली ती. तर तुमचं जेवण वगैरे झालं का? आता बसली निवांत, <clears throat> फिरायला जायचे. तर स्वयंपाक करता करता एका ताईचा फोन आला होता आणि त्या ताईनी एक तासभर गप्पा मारल्यात माझ्याशी. मग त्याच्यातच जेवण वगैरे पण झालं. तर <clears throat> त्या ताई म्हणत होत्या, काय चाललंय करिश्मा, काय लावलं हे सगळे यूट्यूबवर? बापरे, म्हणलं काय झालं बाबा? मग ते म्हणतात, त्या ताई म्हणत होत्या, कोणी कितीही भुकू दे तुझ्याबद्दल, कोणी कितीही काही वाईट बोलू दे, आम्हाला माहिती आहे तू चांगली आहे. आणि लोकांनी जरी पैसे कमवले असतील पण तू तर माणसं कमवले ना. माणुसकी हे जास्त महत्त्वाची असते. पैसा कमवलो याला अर्थ नाही आहे, आपण किती माणसं कमवले याला अर्थ आहे का रे भाऊ?
मम्मी, आपण दोघं पांढरे दिसतो.
पांढरा दिसतो तू?
हा, ते काय, तू पण दिसतेस पांढरी.
बरं, तर याला म्हणतात माणुसकी कमवणं. कितीही पैसा कमवला ना तर मेल्यावर माणूस वर घेऊन जात नाही. ती बाई एवढी छान छान, म्हणजे ती ज्या ताईचा फोन आला होता ना, ती एवढी छान छान बोलत होती. जाऊ दे म्हणे करिश्मा, कशाला टेन्शन घेते, आम्हाला माहिती आहे तू चांगली आहे, बाकी कोण कितीही भुकू दे. मी फक्त कमेंट वगैरे करत नाही म्हणे व्हिडिओ खाली, कारण लोकांना असं वाटतं मग ते लोक कमेंट व्हिडिओ बनवतात की तिचे सबस्क्रायबर जे आहेत ते असे असतील, तसे असतील, तिच्यासारखे असतील. मग मी त्यांना एकच उत्तर दिलं, म्हणलं मग हे दुसऱ्यांना असे नावं ठेवतात, तर हे जसे स्वतः आहेत तसे हे यांचे सबस्क्रायबर पण तसेच असतील, त्याच्यामुळे हे दुसऱ्यांना नावं ठेवतात, बरोबर की नाही? तर बघा, असे काही पण असो कमेंट करायला ते लोक याच्यासाठीच घाबरतात की त्यांना असं वाटतं की जाऊ दे आपल्यालाही वाईट बोलल, त्याच्यामुळे ते काही बोलत नाही. नाहीतर खरं तर जेवढे म्हणजे माझा जो जुना चॅनल होता ना, त्याला जेवढे व्ह्यूज यायचे त्याच्या डबल याला व्ह्यूज यायला लागले या चॅनलला. जरी सबस्क्रायबर नसले ना तरी जे लोक व्ह्यूज देतात, जे लोक बघतात ते चाहतेच आहेत माझे. फक्त एवढं आहे का ते कमेंट करू शकत नाही. त्यांना असं वाटतं जाऊ दे उगाच आपल्याला बोलतात दुसरे लोक आणि कुठं असल्या भंगार लोकांच्या नादी लागावा, म्हणून ते कमेंट करत नाहीत. कारण त्यांना दुसरे लोक येऊन हां मग ते असेच असतील, तिचे सबस्क्रायबर तसे असतील. काय बोलायचं आहे आम्हाला बोला ना, आमच्या व्हिडिओवर बोला फक्त. पर्सनल लाईफमध्ये पण घुसायची गरज नाही आहे आणि त्याच्यानंतर कमेंट करणाऱ्यांना बोलायची गरज नाही आहे. मग तुम्ही बोलता म्हणून आम्ही बोलतो, मग आम्ही बोललो का मिरची झोमते. म्हणजे तुम करो तर काय म्हणता रासलीला, हम करे तो कॅरेक्टर ढिला, अशी गंमत आहे तुमची. काय करायचं सांगा. तर त्या ताई एवढंच म्हणत होत्या, टेन्शन वगैरे घेऊ नको म्हणे, आम्हाला माहिती आहे आणि तू काय चांगले माणसं कमवले आहेत त्याच्यामुळे तुला काही गरज नाही म्हणे. आणि ज्या लोकांनी लय असं दाखवतात ना आमचं लय हे आहे ते आहे, स्वतःचं घर आहे, भाड्याचं का घर असो ना, सुखी आहे ना तुझ्या घरात, असं म्हणजे बरेच बरेच आमच्या गप्पा चालल्या. तर बऱ्याच वेळ आमच्या गप्पा चालल्या. म्हणजे याच्यातून मला फक्त एवढंच सांगायचं की मी माणसं कमवले, मला पैसे काय, आम्ही आमच्या घरी खाऊन पिऊन सुखी आहे ना, कोणाच्या घरी मागायला तर जात नाही. आणि राहिली गोष्ट ज्या गोष्टीसाठी मला बदनाम केलं, भीक मागितली, असं केलं तसं केलं, तर सुरुवात यांच्यापासूनच झालेली आहे. सोशल मीडियावर अशी मदत मागितल्यावर मदत भेटते, याही गोष्टी लोकं यांच्याकडूनच शिकलेले आहेत. मग स्वतः कांड केले तर कोणत्या नाकाने दुसऱ्याला आपण बोलायचं. हां भले आज ना उद्या माझे चांगले दिवस येतील, त्यावेळेस मी सगळ्यांची मदत पण परत करील, पण बोलण्याची एक पद्धत असते, म्हणजे ते नाही का स्वतः करायचं आणि दुसऱ्याला नावं ठेवायचे. तर असू द्या. <clears throat> चला आता आम्हाला फिरायला जायचे, आवरलं आहे सगळं काम, तयारी करते, मग जातो आम्ही फिरायला. तर कुठं जाणार आहे ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि लवकरच मी म्हणजे माझी स्टोरी कंटिन्यू करणार आहे आणि स्टोरीचे व्हिडिओ टाकणार आहे. बाकी मला कोणाशी काही घेणं देणं नाही, कोण काय भुकते कोण काय बडबड करते, इथून पुढं मी कोणाच्याही व्हिडिओचे वगैरे उत्तरं देत बसणार नाही, कारण मला स्वतःचेही खूप सारे टॉपिक आहेत ज्याच्यावर मी व्हिडिओ बनवू शकते. काही गरज नाही की दुसऱ्यांनी व्हिडिओ बनवला म्हणून आपण त्याला उत्तरच देत बसायचं, कारण यांचे हे व्हिडिओ बनवणं थांबणार नाही. यांना सवय पडलेली आहे भुकायचं आणि डॉलर कमवायचे, यांच्या बोलण्याला काही अर्थसुद्धा नसतो. तर मग या व्हिडिओमध्ये एवढंच. आवरतो आम्ही, निघतो आता फिरायला जायचं आहे, माझ्यासाठी नाही पोरासाठी. आणि जे कोण बोलतात ना बॉयफ्रेंडला घेऊन फिरते नवरा टाकून वगैरे, तर त्यांनी अजून 4-5 बॉयफ्रेंड बनवा. ऑलरेडी तर तुमचे आहेत, फक्त दाखवायचे दात वेगळे आणि खायचे वेगळे आहेत. फक्त तुम्ही फेक आहे म्हणून जगाला दाखवत नाही, आम्ही ओरिजिनल आहे, त्याच्यामुळे आमचं रिअल लाईफचं चॅनल आहे म्हणून आहे ते खरं सांगून टाकतो, त्याच्यामुळे दिसतं. तर असू द्या, जे लोक माझ्यावर जडतात ना की बॉयफ्रेंड घेऊन फिरते, तर तुम्ही 4 बॉयफ्रेंड करा आणि ते घेऊन फिरा, मला काही घेणं देणं नाही आहे. तुम्ही 4 बॉयफ्रेंड केले का 17 नवरे केले, आम्हाला आमच्या लाईफची पडली आहे, लोकांच्या लाईफची नाही. त्याच्यामुळं <clears throat> ठीक आहे, जलने वालों की दुआ से जय हो. <clears throat> तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये एवढंच. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.